नमस्कार, निशा's होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपला नवरात्रीचा आज पहिला दिवस आणि आता मी बनवायला घेतलेत आपले साबुदाणा बटाट्याचे धिरडे. तर खूप क्रिस्पी आणि खूप छान होतात. असं वेगळ्या पद्धतीने मी जरा बनवते आहे, म्हणजे भगर आणि साबुदाणा जरा जरा सेम सेम वापरूनच बनवणार आहे आणि त्याच्याबरोबर एक भाजी पण अशी छान बनवणार आहे. बघा आता मी कशा पद्धतीने बनवते ते. धिरडे बनवण्यासाठी नाही इथं आपण भगर घेणार आहे. तर भगर इथं हा जो कप असतो हा आपला तो कप घेतला आहे मी. तर हे दोन आपले कप असतात ना, ते 2 कप मी इथे भगर घेणार आहे. हे बघा, हा एक कप आणि हा 2 कप. तर 2 कप याच्यासाठी घेणार आहे की आज नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे आणि सर्वांचा उपवास असतो पहिल्या दिवशी. तर म्हणजे हे 7 ते 8 लोकांसाठी हे आपले धिरडे होणार आहे. तर हे आपण 2 वाट्या आपली भगर घेतली आहेत आणि इथं आपण साबुदाणे घेणार आहोत. तर साबुदाणे पण आपण 1.5 वाटी घेणार आहोत साबुदाणे. तर ते साबुदाणे पण हे बघा, 1.5 वाटी साबुदाणे, 2 वाट्या पण घेऊ शकतात, पण मी 1.5 वाटी घेते साबुदाणे. हे बघा, आणि हे दोन्ही पण आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला, भगर पण आणि साबुदाणे पण. आणि भाजल्यानंतर आपल्याला हे दळायचे. ते पीठ तिथं कसं बनतं काय बनतं हे आपल्याला काहीच माहीत नसतं. त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, व्यवस्थित असे साबुदाणे वगैरे घरी घेऊन यायचे, ते स्वच्छ वगैरे करायचे आणि त्याच्यानंतर येत ना ते थोडेसे भाजून वगैरे आणि मग दळायला द्यायचे. म्हणजे आपले जे आजूबाजूच्या गिरण्या असतात घरघंटी वगैरे छोट्या छोट्या, तर ते तरी व्यवस्थित म्हणजे काळजीपूर्वक दळून देतात आपल्याला. तर म्हणून आहे ना हे दळून वगैरेच आणायचं. बाहेरून जरी दळून आणत असाल तुम्ही तर दळून वगैरेच घ्यायचं, पण विकतचं पीठ वगैरे शक्यतो घेण्याचं तर तुम्ही टाळाच. आता इथं जी आपली भगर आहेत ना, ती भगर आपण भाजून घेणार आहे. भगर पण छान भाजून घ्यायची, मस्त भाजली जाते भगर. बघा, भगर एवढी काही जास्त भाजायची गरज पण नाही आहे आपल्याला, कारण भगर नाही भाजली तरी चालते, पण मी तर थोडीशी भाजून घेणार आहे. आणि भाजली ती गार झाली की ती ना स्वच्छ धुवून पण घेणार आहे भगर, आणि त्याच्यानंतर यूज करणार आहे मी ही भगर. तर कारण मी काय केलं आहे, दुकानात आणलीत ना तर फक्त ती स्वच्छ वगैरे असं निसून वगैरे घेतली आहे, त्याच्यात काही नव्हतं पण व्यवस्थित अशी बघून घेतली आहे फक्त, पण ती धुवून घ्यायची आपल्याला ती भगर. तर म्हणून त्यासाठीच नाही इथं जास्त काही अशी आपल्याला एकदम मस्त भाजायची नाही आहे.
हे बघा, मस्त भाजून घ्यायची. आणि थोड्या वेळात ना आता काय करायचं, ही भाजून झाली की ही थंड व्हायला पण ठेवायची आणि धुवून आणि व्यवस्थित आहे ना 10 ते 15 मिनटं आपल्याला भिजायला पण ठेवायची ही भगर. म्हणजे भिजली ना की दळली पण छान जाते आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. म्हणजे लगेच लगेच आपण आहे ना ते दळल्यानंतर भिजल्यावर आपण जेव्हा 10-15 मिनिटांनी भिजते आणि दळायला घेतो आणि दळून झाल्यानंतर आहे ना लगेच पण आपण त्याचे धिरडे वगैरे काढायला घेतले ना तर खूप छान धिरडे होतात. तर त्यासाठी ना आपल्याला ही भिजत घालायचीच आहे. हे बघा, बस एवढीच भाजणार आहे आपण, जास्त नाही भाजणार आहे. आता काढून घेते मी. आपली भगर इथे भिजत ठेवलीत ना, त्याला आता जवळजवळ 15 ते 20 मिनिट झाले आणि छान भगर आपली अशी भिजली आहेत. आपण आता ही भगर काढून आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत ना दळून घेणार आहे. जवळ आपण ना याच्यामध्ये कच्चे बटाटे पण घालणार आहोत. तर हे कच्चे बटाट्याचं काय करायचं, आधी साल काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, आणि जे जे असे काळे पण निघतात बटाटे, ते काळा पण व्यवस्थित आहे ना असं पूर्ण काढून टाकायचं आहे आपल्याला. कोणता पण बटाटा घ्या तुम्ही, तो बटाटा छान असा ताजा बटाटा पाहिजे. आणि हे सर्व काढून घ्यायचं, त्याचं साल वगैरे काढून झाले की आपण काय करणार आहे, आणि हे साल काढून झाले की हे असे बारीक त्याला असे कट लावून घ्यायचे आणि याच्यामध्ये घालायचे, या पाण्यामध्ये लगेच टाकायचे. पाण्यामध्ये याच्यासाठी टाकायचे आहेत ना, जे आपलं ते स्टार वगैरे स्टार ते निघतं ना ते बटाट्याचं, तर त्याच्यासाठी ना हे स्वच्छ धुवून असे पाण्यामध्ये थोडा वेळ टाकायचे आहेत आणि मग आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत हे बटाटे. म्हणजे ना याच्यामध्ये जे आपण धिरडे बनवणार आहेत ना त्याच्यामध्ये एकदम असं क्रिस्पीपणा आणि खूप छान लागतात ते, आणि टेस्ट पण खूप मस्त येते आणि कलर पण खूप छान येतो. म्हणजे एकदम जो गोल्डन कलर येतो ना तो पण कलर येतो त्याला आणि खूप असे खायला पण खूप मस्त लागतात. तर असे सर्व हे आपण आता साल काढून आणि हे कापून घेणार आहे. तर इथं आपण कापून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत आणि ते मस्त बारीक आता दळून आपण साबुदाणे घातल्यावरती ना हे व्यवस्थित असं भिजून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं म्हणजे. आणि जसे आपल्याला धिरडे काढण्यासाठी जसं आपल्याला पीठ पाहिजेत ना तसं आता याच्यामध्ये पाणी घालून आणि छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि तुम्हाला जर हे हा नाश्ता समजा हे फराळचं आहे तर हे जर तुम्हाला जर कमी लोकांचं करायचं असेल तर तुम्ही ना तो एकच कप आपली भगर घ्या आणि त्याला अर्ध्याला वरती थोडेसे साबुदाणे घ्या, म्हणजे ते तुमच्या 4 माणसांचं तो आपल्याला इथं जेवण बनवून होणार आहे आपलं उपवासाचं. आणि इथे मी बघा हे बटाटे आहेत ना ते दळून घेतले छान असे बारीक, आणि ते पण याच्यामध्ये आता मी घालून घेते हे बटाटे पण. तर बटाट्याचा कसा कलर चेंजेस होतो दळल्यानंतर, तर हे बघा मिक्स करून घ्यायचं हे व्यवस्थित. आणि हे डायरेक्ट आहेत ना आपल्याला जेव्हा काढायला घ्यायचे आहेत ना धिरडे त्याच वेळेस याच्यामध्ये ना बटाटे दळून आणि मिक्स करायचे, आधी दळून वगैरे ठेवायचे नाही हे बटाटे, कारण बटाटे कसे काळे वगैरे पडतात ना तर त्यासाठी. तर छान मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आहेत ना तुम्ही प्लेन पण काढू शकता, म्हणजे याच्यामध्ये आहेत ना फक्त मीठ वगैरे घालून पण काढू शकतात आणि बाजूला भाजी वगैरे बनवू शकतात. आणि नाहीतर मग आहेत ना तुम्ही याच्यामध्ये असं अब मिरची वगैरे अशी लाल मिरची पण कुटून वगैरे घालू शकतात किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट पण घालू शकतात. तर आता इथे मी घरातल्यांना विचारते की तुम्हाला कोणता फ्लेवर पाहिजे, त्यानुसार आता मी इथे याच्यामध्ये घालून घेणार आहे जे तिखट वगैरे काय आहे ते. जसं पाहिजेत ना मला धिरड्यांसाठी पीठ तसं मी आता मिक्स करून घेतलं आहे. जसं पाणी घालायचं होतं तसं घालून पण घेतलं आहे. सर्व मिक्स करून घेतलं, फक्त मीठ मिरची वगैरे याच्यात घालायची राहिली. आणि याच्यामध्ये ना मी हे घरचं दही आहे आणि दही पण आहे ना फक्त साय टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये इरजण टाकलेले आहेत. असं दही मी म्हणजे फुल फॅट दही घेतलेलं आहे. ते ना हा जो एक कप असतो ना हा याचा अर्धा कप घेतला आहे, म्हणजे हा अर्धा कप मी हे. आणि याच्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ पण घालून घेणार आहे. हे बघा, तर हातानेच घालून घेते मी. तुम्ही पण तुम्हाला जसं तुमच्या टेस्टनुसार आणि तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ना मीठ घालून घ्या. आणि हे ना उपवासासाठी स्पेशल मी ठेवलेलं आहे. आणि हे सेंदा नमक आहे, तर हे उपवासाला मी सेंदा नमक वापरत आहे. आणि तुम्हाला हाय तेवढं म्हणजे तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घालून घ्या. आता मी माझ्या क्वांटिटीनुसार आहे ना हे मीठ घालून घेतलं आहे. आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आहेत ना काही मला प्लेन पण धिरडे काढायचे आहेत आणि काही आपले असे याचे पण काढायचे आहेत, काय म्हणतात त्याला, आपले मिरचीचे पण काढायचे आहेत, मिरची वगैरे घालून. तर मीठ वगैरे तर घालून घेतले, फक्त मिरची घालणार आहे आपण याच्यामध्ये. तर मी आता हे ना थोडंसं बॅटर वेगळं काढून घेणार आहे त्यासाठी आणि त्याचे वेगळे धिरडे बनवणार आहेत. आता आहेत ना मला याच्यामध्ये मिरची घालून आणि हे जे धिरडे काढायचे आहेत ना त्यासाठी मी वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतले आहेत. हे बघा, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. आणि व्यवस्थित हे मिक्स करून मीठ वगैरे घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे याच्यामध्ये मी हे असं काढून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी लाल तिखट जे उपवासाचं असतात ना ते घालून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी इथं काय केलं आहे उपवासासाठी ना स्पेशल इथं मी लाल तिखट ठेवलेलं आहे. हे बघा, दळून ठेवलेलं आहे सेपरेट. तर ते मी चवीपुरतं मीठ मिरची आहेत ना जे लाल तिखट आहेत ना हे घालून घेते. हे बघा, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहेत आपल्याला. हे बघा, छान असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते सगळं लागलं जातं. जो असा क्रिस्पी आणि गोल्डन कलर जो येण्यासाठी ना आपण याच्यामध्ये ना थोडीशी नॉर्मली, जास्त नाही, ही पिठी साखर आहे ही बघा, थोडीशी याच्यामध्ये घालून घ्यायची, एकदम थोडीशी. आणि याच्यामध्ये पण मी आता घालून घेणार आहे थोडीशी, म्हणजे आपण असं समजायचं की खायचा जो एक चमचा असतात ना ती क्वांटिटीनुसार घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ना असा कडक क्रिस्पी जो पण जो येतो ना त्याच्यामध्ये तो येतो. त्याने थोडीशी साखर घालायची आहे, जास्त नाही घालायचं आहे, मग परत चव वगैरे बदलली तर प्रॉब्लेम होईल.
व्यवस्थित असं पीठ आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता. आणि इथं आहेत ना तवा गरम व्हायला ठेवलेला आहे, गरम झाला आहे तवा छान. आणि आपण इथं तूल असे तेल तूप काहीच वापरणार नाही आहे, बिना तेलाचा आणि बिना तुपाचा आपण हा उपवासाचा पराठा बनवणार आहेत. म्हणजे उपवासाचा आपलं जे धिरडं असतात ना ते धिरडं बनवणार आहे. असं पसरून घ्यायचं व्यवस्थित छान. आता हे आहेत ना प्लेन काढलेले आहेत मी, म्हणजे याच्यामध्ये आहेत ना फक्त मीठ टाकलेले आहेत, मिरची वगैरे काहीच टाकली नाही आहे. तर भाजी संग खाणार आहेत ना आपण, तर हे प्लेन धिरडे इथं काढले. दोन प्रकारचे धिरडे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि हे थोडंसं असं ब्राऊन वगैरे झालं ना की आपल्याला लगेच हे पलटी करायचे आहेत. खूप छान होतं, तेलाची तुपाची पण गरज पडत नाही. मिश्रण जर व्यवस्थित झालं तर आपले हे धिरडे पण खूप छान होतात आणि खूप असे क्रिस्पी पण लागतात, खूपच मस्त. तर हे बघा, आता साईडने साईडने असं गोल्डन वगैरे व्हायला सुरुवात झाली आहे हे धिरडं. जास्त गॅस असा फुल पण करायचा नाही आणि जास्त कमी पण करायचा नाही, मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आणि एकदम छान निघतात ते. हे बघा, कलर पण खूप मस्त आला आहे त्याला, एकच नंबर. आणि याच्यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचा कूट जरी घालून घ्यायचा असला ना तरी पण तुम्ही घालू शकतात, त्याचे पण खूप छान लागतात. पण हे बिना मी फक्त भगर आणि आपले साबुदाणा आणि याच्यामध्ये ना दही टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये फक्त, याचेच आपण काढून घेतले आहेत. पण तुम्हाला तिखट हिरवी मिरची वगैरे दळून घालायची असली ना तरी पण तुम्ही घालू शकतात. आणि हे उपवासाचे धिरडे काढू शकतात आणि एखाद्या उपवासाच्या लोणच्याबरोबर किंवा आपल्या भाजीबरोबर एखाद्या उपवासाच्या त्याच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. ते बघा एकदम रेडी आहे आपलं हे धिरडं. आणि आता आहेत ना पीठ आहेत ना मी ह्या वाटीमध्ये काढून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये काय केलं आहे मी थोडंसं आपलं लाल तिखट घालून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये आहेत ना थोडासा असा आपला हा शेंगदाण्याचा कूट असतो ना खरपूस भाजून ठेवलेला होता मी. आणि याच्यात आहे ना फक्त मी हे पोहे खायचे 2 चमचे हा शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे पण खूप छान होतात, तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे करून खाऊ शकतात. तर हे बघा, हे आपलं लाल मिरचीचं जे धिरडं आहे तर हे असं घालून घेतलं. याला पण तेल वगैरे तूप वगैरे काहीच लागत नाही, छान असं पसरून घ्यायचं आहे आणि मस्त होतं ते. हे बघा, एकच चमचा घालून घेतला आहे आणि फिरून घ्यायचं. हवं तेवढं छोटं हवं तेवढं मोठं करू शकतो आपण. मी इथे छोटे छोटेच करून घेते, एक एक चम्मच पीठ येत ना ते घालून घेते, जे आपलं मिश्रण आहे ते, आणि त्याचं बनवून घेते. तर खूप छान होतात ते आणि खायला टेस्टी पण लागतात. म्हणजे वेगळे वेगळे एकाच वेळेस दोन चव आपल्याला खायला भेटणार आहे. आणि आपल्या घरामध्ये कशी लहान मुलं वगैरे पण असतात तर ते जास्त तिखट खात नाही आणि आपल्याला जास्त पीठ येत ना मी ह्या वाटीमध्ये काढून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये काय केलं आहे मी थोडंसं आपलं लाल तिखट घालून घेतलं आहे आणि याच्यामध्ये ना थोडासा असा आपला हा शेंगदाण्याचा कूट असतो ना, खरपूस भाजून ठेवलेला होता मी. आणि याच्यात आहे ना फक्त मी हे पोहे खायचे 2 चमचे हा शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे पण खूप छान होतात. तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे धिरडे करून खाऊ शकतात. तर हे बघा, हे आपलं लाल मिरचीचं धिरडं आहे. तर हे असं घालून घेतलं. याला पण तेल वगैरे तूप वगैरे काहीच लागत नाही. छान असं पसरून घ्यायचं आहे आणि मस्त होतं ते. हे बघा, एकच चमचा घालून घेतला आहे आणि फिरून घ्यायचं. हवं तेवढं छोटं हवं तेवढं मोठं करू शकतो आपण. मी इथे छोटे छोटेच करून घेते. एक एक चम्मच पीठ येत ना ते घालून घेते, जे आपलं मिश्रण आहे ते, आणि त्याचं बनवून घेते. तर खूप छान होतात ते आणि खायला टेस्टी पण लागतात. म्हणजे वेगळे वेगळे एकाच वेळेस 2 चव आपल्याला खायला भेटणार आहे. आणि आपल्या घरामध्ये कशी लहान मुलं वगैरे पण असतात तर ते जास्त तिखट खात नाही आणि आपल्याला जास्त फिक्कं म्हणजे ना लहान मुलं वगैरे असतात ना ते जास्त तिखट खात नाही आणि आपल्याला जास्त फिक्कं चालत नाही. त्यासाठीच ना हे दोन एक पीठ तयार करून घेतलं की फिक्कं वेगवेगळं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना ते काय तुम्हाला मिरची वगैरे घालून घ्यायची ते घालून घ्यायचं आणि वेगवेगळे आपण काढून घ्यायचे. ज्याला जसं आवडत तसं त्याला खायला द्यायचं. तर हे बघा, छान होतात, खूप एकदम मस्त होतात. कमी गॅसवर केले तर अजूनच छान होतात. तर आज आहे आपला याचा पहिला दिवस आहे आपला नवरात्रीचा आणि सर्वच इथं घाई चालू आहेत. तर त्याच्यामुळे मी हे पटपट थोडंसं फुल गॅसवरच काढून घेऊ राहिली आहे. त्यामुळे थोडंसं ब्लॅक झालं आहे, पण कॅमेऱ्यामध्ये दिसतंय, पण असं काही असलं आपल्याला असं वाटत नाही आहे. उलट छान खरपूस झालं आहे ते. आणि हे व्यवस्थित आहे ना दोन्ही साईडने असं भाजून घ्यायचं आहे आणि परत दुसरं घावणं आपल्याला, घावणं म्हणते मी, हे आपला उपवासाचं जे धिरडं आहेत ना ते आपल्याला घालून घ्यायचे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या जे मी व्हिडिओ अपलोड करत असतील ना नवीन नवीन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि हेल्दी राहा.